जय शिवराय मित्रांनो, मी सचिन घाडीगावकर. मित्रांनो, आजसुद्धा तरव काढूक घेतलो, लावूक घेतलो नाही हो, कारण तरव काढलो नव्हतो, पुरेसो नव्हतो दोन तीन कोपऱ्यांका. तर सकाळीच काढूक घेतलो. आता तुमका मी दाखवते खंय काढतात तो. हे बघा, काल हे आम्ही कोपरे लावलो ते दाखवतो तुमका. काल संध्याकाळी लावलो आम्ही कोपरे. हे बघा, आता हे लावचेत, आता याच संध्याकाळी लावचे ते कोपरे. आणि हे उद्या कदाचित उद्या लागते ते. तिकडे चार कोपरे लावलेत आणि हे इकडचे चार कोपरे. हे आज संध्याकाळपर्यंत आम्ही जाऊन मोकळे करतो हे चार आणि उद्या चार. ह्यो पण तरवा, ह्यो वाडा कोलमचो तरवा. ह्यो बघा, भात पेरलो, शेवट शेवटला पेरलो, म्हणजे खालचा रुजान येऊक नव्हता म्हणून अंदाज होतो, रुजान येऊचा नाही म्हणून ह्यो पेरलेलो. ते अजून लयच लहान हा. हे बघा, आम्ही भुईमुग पेरलो, दोन ठिकाणी पेरलो. तर एका ठिकाणचो मी भुईमुग दाखवते आणि दुसऱ्या ठिकाणचो भुईमुग मी नंतरच्या व्हिडिओमध्ये दाखवीन. तिकडे जरा थोडं लांब थोडं लांब जाऊचं लागता. तर हे बघा, ह्या कोपऱ्यात आम्ही भात जोडतो आणि हे काय आम्ही काय बाकी करणार नाही हो, कारण काय सावटा सावटा येता आहे त्या आंब्यामुळे आणि ह्याच्यामुळे. तर हे बघा, ह्यो भुईमुग आहे बघा. जस्ट ट्राय म्हणून आम्ही काहीतरी असा करूचा म्हटलं होतं बघा. अशी ओळी पाडल्या नाही बघा पप्पाने, पण हे शक्यता कमी आहे, होणार नाही व्यवस्थित, कारण हे पाण्याचे, या आंब्याच्या पाण्याचे जे टपके असतात ते पडतले. चला चला, पाऊस इलो, रेनकोट घालते पटापट पटापट. बघा इलो, बघा किती जोरात येता बघा. आई आई काय करता बघूया. मस्तपैकी आम्ही तरव लावून इलो, भात लावून इलो. हा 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 मिरच्या भाजता, मीठ टाकलं ह्याच्यात.
मिरच्या भाजते आता.
हे बघा, हे भाजून पण झाले आहेत.
हम्म, टाकले.
या टेस्ट करूया.
तिखट आहे, तिखट आहे.
पापड. दुपारचे दीड वाजले आहेत. पाऊस बघा मस्त एकदम हिरव्यागार. आणि आम्ही आता जेवू किलो घराकडे. चला जेवूया आता. हे बघा जेवण, लाईट लाईट चालू करतोय.
झालं.
काय आई डाळ? आई ही तिखटी डाळ, तिखटी डाळ आणि ह्या लोणचा घरचा आणि हे मिरची.
होय.
ह्या असाच आमचा दुपारचं जेवण. चला जेव केव्हा.
आम्ही आता उरब्यावर जातो. हळद लावलं होती त्या ठिकाणी. ॲक्च्युली आईन बघूक नव्हती हळद आम्ही लावलं होती त्या, कारण त्यावेळेस आई नव्हती. आई म्हणाले बघूया तरी हळद तू कशी लावलं, ते आता आम्ही बघूक चाललो. तर तुमका दाखवतोय, माका पण बघूची आहे ते ॲक्च्युली किती मोठी झाली, काय कोंब वगैरे इले, काय कुसली काय. कारण काय पप्पा काय बोलत होते की चांगली रुजाक नाही आधी वगैरे असं तसं सांगत होते. तर बघूया आपण स्वतः जाऊन बघूया. बघा मुशीर पाणी बघा किती आहे, वायाक ॲक्च्युली पाणी गेला होता सगळा. ए पांदीतून जावं लागता. आमच्या मळ्यांचा घर. पाय रुकतात चिखलात या, जबरदस्त पाय रुकतात, कारण ह्या झाडांचो सगळं पालो हा ना तो ह्या झालो. रतांबो बघा, रतांबो कुसलो रतांबो बघा, ही फळा याची आहेत ती बघा. रतांबो एक बघा, रतांबी नाही बघा, अजून भरपूर वर रतांबे. पाऊस बघा, पावसान भरपूर जोर धरला ना, मस्तच लागता पाऊस. ते आता आम्ही आमच्या उरब्यावर इलो. चवय बघा, ते आमचं डोंगर पाठीमागे. थंयसून थंयसून आम्ही जो ट्रॅक्टर नेलेलो बघा, काय कसो नेलो बघा. लय हालत झालेली आमची बेकार. पुढल्या वर्षी जरा व्यवस्थित करू बया तर ट्रॅक्टर आणूक गावतलो, नाही तर काय उपयोगाचं नाही. हे सगळं साफ करू गया तरच पुढल्या वर्षी काहीतरी करू शकतो आपण इकडे.
हळद इली अशी वाटता मधी मधी, पण अशी काय सगळीकडे येऊक नाही हा. दिसता बघा लांबून बरा वाटता बघून जरा, पण सगळीकडे रुजाक नाही हा. हे बघा, ह्यो वालायचा बी तरवो तो लावलो आम्ही. आम्ही म्हणजे मी नव्हते लावक, पप्पा काकांचो मुलगो आणि वहिनी होती. आम्ही तेव्हा मुंबईत होतो. म्हणजे आम्ही हेच पेजेसाठी आम्ही ह्या करतलो आहे, पेजेसाठी आम्ही ह्या भात वापरतलो. समजा व्यवस्थित इला तर आप ह्याची पेज होता चांगली, ह्या वालायचा बियाणा म्हणजे भात. ही बघा हळद म्हणावी तशी नाही हो का, मधी मधी इली या. येता येता हा नाही येता, हा पाठसून फुटसून येता ही काय सगळे काय
हम्म. पासून पुसून येते लोक. हम्म.
नाही असं नाही येता दिसतली. हे बघा भैमुख बघा, पप्पानी काय वेल टाकलं नाही ना तर येतात कोंब असत मधी मधी काय हे काय येतच आहे कोंब येतले बघा.
हम्म. येतले आता पासून घर घालूच लागतं इकडे किती मध्ये येऊन एकदा ना.
हम्म हे बघ हे बघ
हम्म.
हे बघ हे बघ कोंब माझं काय येत नाही काय येतात कोंब पडता पडलो का तो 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 तो
कसं ते माती नसतरी मुळात असं
हम्म खय खय कुसली आधी.
हम्म. पासून पुसून येते लोक कांदे थंयसर.
हम्म येऊक नाही आ एवढ्या भागात काय झाला, कांदो कुसलो की काय टाकूकच नाही <laughs> एवढ्या भागात.
हा.
या हम्म
माझं काढ फोटो. हळद आई बघू गेली म्हणून सांग.
<laughs> आता इंटरव्ह्यूज घेते ना. हे आमची हळद बघू गेली हा, जे आम्ही लावलेलो, पप्पा आणि मी दोघांनी आम्ही लावलेलो. तर माझ्या माहितीप्रमाण सगळी रुजाक नाही हा, पण बऱ्यापैकी ठीक आहे, रुजली आहे. तर यावर्षी बिया बियाणं तरी करू गावात आमका त्याचा, म्हणजे पुढल्या वर्षी विकत घेऊची गरज नाही. तर बी आम्ही करतलो तर त्याच्यापुरती बस झाली, म्हणजे अजून जरा जास्त आम्ही लावू शकतो. आणि आता घरचा बी झाला. तर आता आईक विचारूया कशा प म्हणजे इली आहे काय, बऱ्यापैकी इली आहे काय विचारूया आपण. सांग कशी वाटता, इली आहे हळद?
हम्म. इली आहे थोडीफार तर इलीच आहे, पण अजून काही पाटून फुटून असेल तर कोंब येईल, म्हणजे काय वाया जाणार नाही मेहनत असं वाटतंय.
ओके.
बघूया यावर्षी तर आपण थोडंसं फार त्याची माहिती घेतलेली आहे, त्याच्यानंतर बघूया झालं तर पुढच्या वर्षी तर अजून करूच असं,
हम्म, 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 हम्म. नक्कीच नक्कीच.
नक्कीच करू असं प्रयत्न.
ही ही सगळी येतली माझ्या मते येतली हळद, काय पाटून फुडून येतली असं म्हाका वाटता. कारण काय बरेचसे कांदे अजून तिथे आपण हे करूया, जरा ट्रायल बघूया, घेऊया कांदा काय झालाय काय बघूया आता काय.
पिकलेला वगैरे कोंब आहे तो येईल असं नाही. तो सचिन काहीतरी असलो ना तर तो पुसत असेल ना, पाटून फुटून असेल तर येईल अजून.
हम्म.
मला असं वाटतं.
बघूया ना कांदो काय झालं बघूया इकडे.
तो कुसलो तो
नाही कांदो नाही, कांदोच नव्हतो काय हो.
नाही तो कुसलो, नाही तो कुसलो, खराब झालं ना.
हा कुसलो.
कोण बघूया, कोच बघूया. कुसलो ते कुसलो. अजून एक किलो गावात ना सचिन तर रुपू शकतो, ऐकलं?
हम्म हम्म हा
अजून एक किलो गावात तर बघ उद्या जाऊन.
अजून
हो टोपूया मधी मधी. अजून काय त्याला त्याचा टाइम गेला नाही हळदीचा.
हम्म बघू गावात हरकत नाही. ॲक्च्युली कोंब इलेलेच घेऊ पाहिजे ना कांदे चांगले असे.
हम्म. हा थोडे टोकं वर येतात ना, तेच बघून बघून घेऊ होई.
हां हां
जाशील उद्या
हां आता हळद मुश्किल आहे भेटताना.
ना.
पप्पा ट्रॅक्टर फिरवतात, आई आणि वहिनी सर्व लावता.
बोला ना भाग.
मेरा ओढूची ना, मेरा ओढल्याशिवाय घालता पाच ओढू नको पाटी. नाही तर काय आता आता रान बघ बघ, तर रानकडे तर रानात तर नाही, तर रान ह्या माती गेली काय खर्च काय फुलांचा काय क्लास गेलेलो.
कोण?
दाबलं ना, लाल चालू ना लाल बटन.
होय.
मळ्यात फिरान येऊन वाड्यात राहणारी असती ना. हा हो हा भारत झालो ऐकलं, भारत गॅस आला. लाईन मध्ये घ्या बरोबर, अशी लाईन लावतो असं असं नाही करत, त्याच्यामध्ये गॅप दिसता. साई काढते आता रेनकोट, पाऊस नाही काय नाही, गरम झाला.
बस काठी बंद कर.
हा.
मित्रांनो सॉरी हा, ॲक्च्युली मला कॅमेरा नेता आला नाही जेव्हा खून टाकायला गेलो तेव्हा. तेव्हा एवढे खेकडे भेटले माका. काल संध्याकाळी खूप पाऊस होतो आणि मी तीन चार तीन खुनी होते ते एकट्यानंच मी टाकले आणि सकाळी पण मी एकटोच गेले काढूक, त्यामुळे कॅ मोबाईल नेऊ नाही मी. तर हे बघा एवढे, तर तुमका मी खून टाकतानाचो व्हिडिओ आणि काढतानाचो व्हिडिओ तुमका बघू गावलो असतो. हे बघा एवढे कुर्ले माका आज गावले. त्याच्यात एक शेंगटी पण आहे, दिसायची नाही, एकच मोठी कुर्ली आहे याच्यात. ही बघा ही कुर्ली मोठी आहे सगळ्यात. शेंगटी पण आहे याच्यात, शेंगटी मारल्याने असतील बहुतेक.
ही जी करवत आहे ना ही एकदम उपयोगी असा. उंचावरचे जे फांदे असतात ना ते कापूक जरा बरे पडतात. ही बघा, ह्याका लांब असो दांडो लावू शकता तुम्ही मित्रांनो. झाडावर म्हणजे एकदम झाडावर चढायची काही गरज नाही जास्त, म्हणजे उंच असं म्हणजे जवळचे फांद्या कापूचे असले तर चढायची काही गरज नाही. तर हे बघा, ह्यांनासुद्धा कापू शकतो आपण फांद्या.